नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी बघताय तुम्ही, बीडकर, बीडचे लोक मित्रांनो, तुमच्यासाठी का गाडी घेऊन आलो एम एच तेवीस व्हाईट कलरमध्ये गाडी wagonr न्यू लुक, जमिनी खालून उंची एकदम जबरदस्त, ॲव्हरेज एक नंबर, गाडीचा मालक पहिला, फर्स्ट ओनर. मित्रांनो, ही जी गाडीची आपण ऑफर ठेवली होती पाच लाख पन्नास हजार रुपये, पण दोन हजार वीस फर्स्ट ओनरची गाडी देणार फक्त आणि फक्त चार लाख नव्वद हजार रुपयाला. मित्रांनो, या आणि गाडी चॉईस करा. फर्स्ट ओनरची गाडी, दोन हजार वीसचा मॉडेल. समोर समोर अजून थोडाफार कमी जास्त करू आणि दसऱ्यानिमित्त अं, या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करून गाडी घेऊन जा. मित्रांनो, लोन एक्सचेंजची सुविधा सगळी उपलब्ध आहे. नंबर पाहिजे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करून घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर ही जी गाडी बघताय तुम्ही रेनॉल्ट कंपनीची डस्टर गाडी मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे खास करून आणि पेट्रोल प्लस सीएनजी मधला व्हेरियंट आहे मित्रांनो. सीएनजी सहित ही गाडी येणार आहे. गाडीची आपण ऑफर ठेवली होती तीन लाख चाळीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण मित्रांनो रेट ड्रॉप केलाय. पेट्रोल प्लस सीएनजी, दोन हजार चौदाचा मॉडेल, गाडीचं ओनर सेकंड, गाडी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयाला मित्रांनो. दोन लाख ऐंशी हजार रुपये. लोन तुम्हाला दोन वीस दोन तीसच्या आसपास होऊन जाईल. पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, सहा सहा हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला हप्ता येईल मित्रांनो. या आणि गाडी फायनल करून घेऊन जा. कॉल करायचा आहे चौऱ्याण्णव बावीस या नंबरला. चावी तुमचं वेट करू राहिली. ही गाडी आता चावी तुमच्याच हातात भेटली पाहिजे मित्रांनो, अशा हिशोबाने प्रयत्न करा आणि दसऱ्यानिमित्त ही गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी बघताय तुम्ही निसान कंपनीची टेरेनो गाडी. गाडी एकदम मस्त रेड कलरमध्ये आहे मित्रांनो. गाडी गाडी दोन हजार चौदाच्या मॉडेलमध्ये, गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडी ही पेट्रोलवरची आहे आणि गाडीची आपण ऑफर ठेवली होती तीन लाख अकरा हजार रुपये. दसऱ्यानिमित्त आपण एकदम बॉटम लाईनमध्ये रेट करतोय मित्रांनो, फक्त आणि फक्त दोन लाख साठ हजार रुपये. दोन लाख साठ हजार रुपयाला आपण ही गाडी देतोय. दोन वीस दोन वीस दोन तीस पर्यंत तुम्हाला लोन करून देईन. पन्नास साठ हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी घेऊन जा मित्रांनो. येताना आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या. या नंबरला कॉल करा मित्रांनो. गाडीची जमिनी खालून उंची एकदम जबरदस्त आहे. गाडी चालायला बी एकदम स्मूथ आहे. या, चक्कर मारा आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. मित्रांनो, तर ही जी गाडी आहे रेनॉल्ट कंपनीची लॉजी गाडी मित्रांनो. गाडी एट सीटरमध्ये, याच्यामध्ये आठ माणसं बसू शकतात. गाडी डिझेलमध्ये, गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडीचा मॉडेल दोन हजार पंधराचा आहे मित्रांनो. आठ सीटाची गाडी, दोन हजार पंधराची, गाडीचा ओनर सेकंड. गाडीचा जे नंबर आहे मित्रांनो एम एच झिरो सहा, म्हणजे रत्नागिरी पासिंगची गाडी आहे मित्रांनो. गाडी फुल ब्लॅक कलरमध्ये, इंजन इंटेरियर एकदम स्मूथ आहे. गाडीची दसऱ्यानिमित्त म्हणजे आमची तशी ऑफर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये होती, पण दसऱ्यानिमित्त आपण फुल अँड फायनल जे रेट देतोय तीन लाख एकावन्न हजार रुपयाला गाडी घेऊन जा मित्रांनो. डिझेलमध्ये एट सीटर गाडी. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, गाडी तुम्ही बघू राहिले मारुती सुझुकीची wagonr, भारतात नंबर नंबर वन विकणारा मॉडेल. गाडी कंपनी फिटेड सीएनजी मध्ये मॉडेल आहे. दोन हजार पंधराची गाडी असणार आहे मित्रांनो आणि गाडीची ऑफर आपण ठेवली होती तीन लाख साठ हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केला मित्रांनो. फक्त आणि फक्त तीन लाख एकवीस हजार रुपये. शुभ शुभ आकडा देऊन टाका आणि गाडीवरती दोन लाख पन्नास हजार रुपयापर्यंत लोन करून घेऊन जा मित्रांनो. गाडीवरती ॲव्हरेज तुम्हाला तीसच्या आसपास मिळणार आहे मित्रांनो आणि लोन एक्सचेंज सुविधा सगळी उपलब्ध आहे. गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. नंबर कॉल करा, गाडीची इतर फोटो व्हिडिओ मागून घ्या आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण लोन करून देतो. एक्सचेंजची सुविधा उपलब्ध आहे. या आणि कंपनी फिटेड wagonr दोन हजार पंधरा सीएनजी मधली गाडी अं, घेऊन जा फक्त आणि फक्त तीन लाख वीस हजार रुपयाला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्ही जे बघू राहिले मित्रांनो, ही गाडी एम एच चौदा मधली रेनॉल्ट कंपनीची ट्रिबर गाडी. ट्रिबरमध्ये सेवन सीटर गाडी, सात जण बसतात मित्रांनो, याच्यामध्ये सात जण बसतात. आणि ही जी गाडी आहे, गाडी पेट्रोलवरती चालते, एकोणीस वीस ॲव्हरेज पेट्रोलवर देते. पण ही गाडी सीएनजी आहे. सीएनजी मध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीसचा मायलेज देईल मित्रांनो गाडी. गाडी एम एच चौदा नंबरमध्ये मित्रांनो. गाडीचा जो व्हेरियंट आहे रेनॉल्टमध्ये ट्रिबरमध्ये आर एक्स एल म्हणजे बेस असतं, त्याच्यानंतर आर एक्स टी असतो, त्याच्यानंतर आर एक्स झेड असतो. तर मित्रांनो, आर एक्स झेड व्हेरियंटची गाडी आहे. गाडीची ऑफर आपण ठेवली होती पाच लाख चाळीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केले मित्रांनो. गाडी आपण फुल अँड फायनल चार लाख साठ हजार रुपयाला मित्रांनो ही गाडी देणार आहोत मित्रांनो. अं, या आणि गाडी तुम्ही घेऊन जा. चार लाख साठ हजार रुपये, दोन हजार एकोणीसचा मॉडेल, बिलकुल काम खर्च काही नाही. गाडी एकदम full to well maintain good कंडिशनमध्ये मित्रांनो. कॉल करायचं आहे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला आणि आजच ही गाडी फायनल करून घेऊन जायची मित्रांनो. दसऱ्यानिमित्त खूप बॉटम रेट देतोय. दसरा साजरा करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची SWIFT गाडी, दोन दोन हजार चौदाचा मॉडेल असणार आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. आणि मित्रांनो, गाडी जी आहे ती गाडी एम एच एकोणपन्नास म्हणजे नागपूर पासिंगची आहे. कलर व्हाईट आहे मित्रांनो. फर्स्ट ओनर मधली गाडी आहे. गाडीची ऑफर आपण ठेवली होती पाच लाख पंचवीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण रेट एकदम ड्रॉप केला मित्रांनो. फक्त आणि फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला मित्रांनो गाडी फायनल होणार आहे. गाडीवरती लोन तुम्हाला पावणे चार चार पर्यंत होऊ शकतं तुमच्या प्रोफाईलनुसार. या मित्रांनो आणि गाडी फायनल करून घेऊन जा. कॉल करायचा आहे चौऱ्याण्णव बावीसच्या नंबरला. लोनची, एक्सचेंजची सगळी सुविधा उपलब्ध आहे. चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, नाशिककर नाशिककर जे लोक बघू राहिले, एम एच पंधरा तुमच्या भागातली गाडी आणली मित्रांनो. व्हाईट कलर मधली alto गाडी, व्हाईट कलर, दोन आठशे सीसी मधली, एकदम कडक अशा कंडिशन मध्ये. तीन लाख पन्नासची आम्ही ऑफर ठेवली होती, पण दसरा तुमचा बी साजरा करायचा आहे आम्हाला आणि रेट द्यायचा तुम्हाला एकदम दर्जेदार. तुमच्या भागात नाही असा रेट द्यायचा मित्रांनो. तीन पन्नासची आम्ही ऑफर ठेवली होती, पण गाडी कडक, इंजन कडक, नॉन ऍक्सिडेंटल, पेपर क्लिअर, एकदम गुड कंडिशन मध्ये गाडी, जिंदा माल एकदम. या नंबरला कॉल करा आणि रेट किती देतोय तुम्हाला? तीन लाख पंधरा हजार रुपये मित्रांनो. दोन हजार अठराचा मॉडेल आहे, दोन हजार अठरा आणि मारुतीची पिळ्याची आणखी मित्रांनो. या आणि गाडी फायनल करून घेऊन जा. या रेटमध्ये गाडी नाही मित्रांनो, मार्केट शोधा. कॉल करा मला चौऱ्याण्णव बावीसला. गाडीची कंडिशन बघा, टेस्ट ड्राईव्ह मारा आणि गाडी फायनल करून घेऊन जा. दोन लाख सत्तर हजार रुपयापर्यंत लोन करून देतो तुम्हाला. तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा फक्त मित्रांनो आणि हप्ता सात हजार रुपयापर्यंत येईल, पण बाकी गाडीचं मॉडेल उंच होऊन जाईल, व्हाईट कलर होऊन जाईल, आपल्या भागातला नंबर होऊन जाईल मित्रांनो. या आणि गाडी फायनल करून घेऊन. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी आहे तुम्हाला दाखवतोय ती महिंद्रा कंपनीची kuv गाडी आहे. गाडी डिझेलमध्ये आहे मित्रांनो. फाईव्ह सीटर मधला मॉडेल आहे. गाडीचं दोन हजार सोळाचे मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे आणि गाडी अं, चं जे व्हेरियंट आहे ते K four K six variant आहे मित्रांनो. आणि गाडीचे नंबर आहे ते एम एच वीस म्हणजे छत्रपती संभाजीनगरची पासिंग आहे. गाडीचा ओनर सेकंडमध्ये. गाडीची आपण ऑफर ठेवली होती तीन लाख सत्तर हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त एकदम दर्जेदार ऑफर देतोय तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला तर दोन लाख वीस हजार, दोन लाख तीस हजार पर्यंत लोन करून टाकू. या एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे, लोन सुविधा उपलब्ध आहे. दसऱ्यानिमित्त एकदम बॉटम रेट दिलेले आहे. या मित्रांनो आणि गाडी फायनल करून टाका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्या लोकांना डिझेल गाडी पाहिजे पण एकदम कमी बजेटमध्ये पाहिजे, गाडीचा इंजन बी चांगला पाहिजे, गाडीचे पेपर बी क्लिअर पाहिजे. मित्रांनो, मारुती सुझुकीची एस एक्स फोर गाडी आलेली आहे मित्रांनो. गाडीचा नंबर दोन हजार बारा आहे, पण गाडीचा मॉडेल दोन हजार तेरा आहे.
मित्रांनो, दोन हजार तेरा सेकंड ओनर, ब्लॅक कलर. आम्ही ऑफर ठेवलेली होती दोन लाख ऐंशी हजार रुपयाची, पण दसऱ्यानिमित्त एकदम रेट कमी करून देतोय मित्रांनो, फक्त आणि फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपये. दोन लाख पंचवीस हजार रुपयाला घेऊन जा मारुती सुझुकी एस एक्स फोर दोन हजार तेरा सेकंड ओनरमध्ये. आज नंबरवरती कॉल करा आणि गाडी फुल अँड फायनल करून, गाडीचं इंजन कडक, पेपर क्लिअर, बिंदास घेऊन जा. नंबरवर कॉल करा आणि गाडीचे मालक बनून जा. धन्यवाद. मित्रांनो, गाडी एम एच वीस, संभाजीनगरचे लोक जेवढे बघू राहिले, तुमच्या भागातली गाडी आणली. कुठं आणली? नेवाशाला आणली, राज कार मॉल येथे. या व्हाईट कलर मधली गाडी आहे, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे. तुमच्या भागात नाही तसा रेट मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आम्ही ऑफर ठेवलेली होती दोन लाख पस्तीसची, पण यावेळेस दसरा तुमचा साजरा करायचा आहे आम्हाला. किती रेट देतोय? फक्त आणि फक्त दोन लाख दहा हजार रुपये द्या आणि गाडी घेऊन जा. व्हाईट कलरमध्ये दोन हजार चौदाचा मॉडेल, एकदम कडक कंडिशनमध्ये. मित्रांनो, या लवकरात लवकर आणि दोन शब्दात विषय फायनल करून गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी धंद्यासाठी गाडी आणलेली मित्रांनो. काही पण व्यवसाय तुम्ही याच्यात करू शकता. आठ सीटरची गाडी, मारुतीची ओमिनी गाडी, दोन हजार अकराची, फक्त आणि फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला. दोन हजार अकराचं मॉडेल. या, व्यवहार फायनल करून बिंदास गाडी घेऊन जा. या नंबरला कॉल करा आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्ही ही जी गाडी बघताय, हुंडाई कंपनीची I twenty गाडी. मित्रांनो, गाडीचं जे मॉडेल आहे दोन हजार बाराची गाडी आहे आणि गाडी बघण्यासाठी newasa raj कार मॉल येथे गाडी उपलब्ध आहे. मित्रांनो, गाडी डिझेलमध्ये वीसच्या आसपास ही गाडी तुम्हाला मायलेज देते. आणि आता जो दसरा आहे आपला, तर दसऱ्यानिमित्त तुम्हाला एकदम दर्जेदार ऑफर आपण देणार आहे. तर गाडीची आम्ही ऑफर ठेवली होती तीन लाख पन्नास हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त एकदम विशेष खास करून एकदम दर्जेदार ऑफर देतोय. I twenty दोन हजार बाराची डिझेलमधली स्पोर्ट्स व्हेरियंटची गाडी, एम एस सोळा नंबरमधली, फक्त आणि फक्त तीन लाख अकरा हजार रुपयाला. आणि तुम्हाला लोन करून देऊ शकतो मित्रांनो आपण दोन लाख पन्नास हजार रुपये. तर फक्त साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरा. आधार card, PAN card, bank passbook सोबत लगेच आम्हाला कॉल करा. चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा आणि ही गाडी आजच तुम्ही फायनल करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज घेऊन आलोय मारुती सुझुकी कंपनीची brezza गाडी. brezza गाडी आहे मित्रांनो, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. गाडीचा व्हेरियंट झेड डी आयमध्ये, L D I, V D I, Z D I. तर मित्रांनो, झेड डी आयमधला मॉडेल आहे. गाडीचं रजिस्ट्रेशन मुंबई आहे, एम एच झिरो दोनमध्ये. गाडीचा ओनर जे आहे ते सेकंड ओनर आहे. आणि गाडी बघण्यासाठी newasa raj कार मॉल येथे हा चावीवरती नंबर दिसतो मित्रांनो. याच्यावरती कॉल करून तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागू शकता. गाडीचं इंजन कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपर क्लिअर आहे. मित्रांनो, ही ह्या ज्या गाडीची आपण ऑफर ठेवली होती सात लाख पंधरा हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण रेट एकदम स्लॅश डाऊन करत आहोत मित्रांनो. बेस्ट टू बेस्ट रेट तुम्हाला तुमच्यासाठी फक्त आणि फक्त सहा लाख एकावन्न हजार रुपये तुम्हाला रेट देतो मित्रांनो. सहा लाख एकावन्न हजारमध्ये दोन हजार अठराची गाडी brezza झेड डी आयमध्ये डिझेलमधली गाडी. या आणि गाडी फायनल करून घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची सेलेरिओ गाडी आहे. गाडीचा जो नंबर आहे एम एच बारामध्ये मित्रांनो, पुणा पासिंगची गाडी आहे. गाडी ऑटोमॅटिक आहे, ऑटो गिअरमध्ये आहे. म्हणजे तुमचे लेडीज, काही जेंट्स ज्यांना गाडी व्यवस्थित चालवता येत नाही किंवा ट्रॅफिकमध्ये तुम्हाला वारंवार क्लच ब्रेक बदलायचं नाही आहे, तर तुमच्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे. गाडी एकदम फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे मॉडेल आहे दोन हजार चौदाचं आहे आणि गाडी जी ऑफर ठेवली ती आपण तीन लाख वीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त मित्रांनो आपण ऑफर एकदम बॉटम लाईन करत आहोत. दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला ही गाडी फुल अँड फायनल आपण करून टाकू. या आणि गाडी फायनल करून घेऊन जा. तर मित्रांनो, या नंबरला कॉल करायचा आहे तुम्हाला आणि आजच ही गाडी फायनल करायची. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी बघून राहिले तुम्ही, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये मित्रांनो. एम एच चोवीस म्हणजे लातूर नंबरची गाडी मित्रांनो. गाडी पहिल्या मालकाची असणार आहे. गाडी व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये, गाडीचा ओनर फर्स्ट आहे मित्रांनो. तीन लाख पासष्ट हजार रुपयाची आम्ही ऑफर ठेवली होती मित्रांनो, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केलाय आणि बेस्ट टू बेस्ट पॉसिबल तुम्हाला तीन लाख अकरा हजार रुपये शुभ आकड्यामध्ये ही गाडी तुम्हाला मी फायनल करणार आहे. दोन लाख पन्नास ते सत्तर हजार रुपयापर्यंत तुम्हाला या गाडीवरती लोन उपलब्ध करून देईल. पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरा. फर्स्ट ओनरची गाडी, एम एच चोवीस नंबरची, व्हाईट कलरची, एकदम टॉप कंडिशनमध्ये, paper clear, non accidental, engine एकदम ओके. गाडी घेऊन जा मित्रांनो. गाडी बुक करण्यासाठी या नंबरला कॉल करा आणि आजच गाडीचा व्यवहार फायनल करून गाडीचे मालक घेऊन जा मित्रांनो. ही चावी तुमचं वाट बघू राहिले मित्रांनो. या आणि माझ्या हाताने चावी घेऊन गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, एम एच एकोणीस जळगावचे लोक खास करून जे बघू राहिले मित्रांनो, दोन हजार सोळाचा मॉडेल तुमच्या गावातलं आणलंय तुमच्या गाडी मित्रांनो. गाडी सिल्वर कलरमध्ये, गाडी एट हंड्रेड, दोन हजार दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो आम्ही ऑफर ठेवली होती, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केला मित्रांनो. दोन हजार सोळाच्या मॉडेलचा काय रेट देतोय मित्रांनो? रेट देतोय फक्त आणि फक्त दोन लाख पंचावन्न हजार रुपये. दोन लाख पंचावन्न हजार रुपये, दोन हजार सोळाची गाडी, सिल्वर कलरची, एम एच एकोणीस, तुमच्या भागातली मित्रांनो. लोन करून देणार दोन लाख रुपये. पंचावन्न साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरा. दोन दहा दोन वीस पर्यंत लोन करून देऊ तुम्हाला. पंचावन्न वीस ते पाच पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट येईल. बाकीचा हप्ता येईल तुम्हाला जवळपास सहा हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला हप्ता येईल मित्रांनो. कॉल करा चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला आणि आजच गाडी फायनल करून मित्रांनो घेऊन जा. मित्रांनो, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर, सगळे एकदम टॉप टॉप गाडी आहे मित्रांनो. alto म्हणजे पिळ्याची अंगठी आहे. कोणाला काही विचारायची गरज नाही. एकदम बिंदास या नंबरला कॉल करून कुठून बी येऊ शकता तुम्ही. आणि गाडी कॅश पाहिजे तर कॅश घेऊन जा, लोन पाहिजे तर लोनवर घेऊन जा, जशी पाहिजे तशी घेऊन जा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, गाडी आलेली आहे एम एस सतरा, म्हणजे आपल्या भागातली आहे मित्रांनो, श्रीरामपूर पासिंग आहे. गाडी दोन हजार अठराची असणार आहे. गाडी एम एस सतरा, पण गाडीचं मॉडेल दोन हजार अठरा मित्रांनो. मारुती सुझुकीमध्ये alto गाडी आहे. गाडीची ऑफर आम्ही ठेवली होती तीन लाख पन्नास हजार रुपये मित्रांनो. एम एस सतराच्या लोकांसाठी खास करून सांगतोय, एकदम बेस्ट रेटमध्ये तुमचा दसरा साजरा करायचा आहे. दोन हजार अठराची गाडी घेऊन जा फक्त तीन लाख पंधरा हजार रुपयाला मित्रांनो. गाडीचं इंजन कडक, paper clear, non accidental, Maruti सुझुकीची alto म्हणजे एकदम पिळ्याची अंगठी. दसरा साजरा करा मित्रांनो. लोन देतो करून दोन लाख सत्तर हजार रुपयेपर्यंत. तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटची तयारी ठेवा. येताना आधार card, pan card, bank passbook सगळं घेऊन या. चेक बिक या नंबरला कॉल करा. गाडीचे समजे फोटो बिटो मागून घ्या. व्हिडिओ कॉलवरती सगळी गाडी बघून घ्या. चावी तुमचं वाट बघू राहिली मित्रांनो. दसऱ्यानिमित्त लगेच मालक होऊन जा. रेट एकदम ड्रॉप केलाय तुमच्यासाठी. लगेच विषय फायनल करून गाडीचे मालक बनून जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी गाडी घेऊन आलोय के टेन. के टेन म्हणजे एक हजार सीसी, रेग्युलर alto इथे आठशे, ही गाडी एक हजार, व्हेरियंट आहे व्ही एक्स I. गाडीचा नंबर आहे एम एस सोळा, आपल्या भागातली अहिल्यानगरची पासिंग. गाडीचा मालक पहिला, सुरुवातीपासून एकदम फर्स्ट ओनर, फर्स्ट हँड वापरलेली गाडी, एकदम कडक कंडिशनमध्ये. गाडीची आपण ऑफर ठेवली होती दोन लाख दहा हजार रुपये. दसऱ्यासाठी आपण बेस्ट डील देतोय मित्रांनो, एक लाख सत्याऐंशी हजार रुपये, फक्त एक लाख सत्याऐंशी हजार रुपये. आणि ही गाडी घेऊन जा मित्रांनो. लोन पाहिजे तुम्हाला, एक चाळीस पर्यंत लोन करून देतो. वरचं डाऊन पेमेंट भरा. गाडीचा हप्ता येणार आहे फक्त तुम्हाला चार हजार रुपयेपर्यंत हप्ता येणार आहे मित्रांनो. या गाडीचा फायनल करून घेऊन जा. या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करून बुक करून टाका. धन्यवाद. मित्रांनो, शिकण्यासाठी तुम्हाला जर गाडी पाहिजे, काय होतं, शिकण्यासाठी लई भारी गाडी घेण्यात अर्थ नाही. गाडी शिकण्यासाठी घेऊ शकता. एम एच बारामध्ये फोर्ड कंपनीची आयकन गाडी, फक्त आणि फक्त साठ हजारची आम्ही ऑफर ठेवली होती, तुमच्यासाठी फक्त पन्नास हजार रुपयाला फुल फायनल ही गाडी करून टाकू. गाडीचे पेपर बिपर चालू आहे सध्या, गाडी तुमच्या नावावर होऊन जाईल, एक वर्षाचा इन्शुरन्स मिळेल, गाडीचे पेपर बी चालू आहे. गाडी फक्त दोन हजार रुपयात तुमच्या नावावर होणार आहे. या गाडीचं इंजन चेक करा, टेस्ट ड्राईव्ह मारा, शिक- शिकण्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे. या गाडीवरती आम्ही बायबॅक ऑफर देतोय. तुम्ही जर आमच्याकडनं परत एक गाडी जर घेतली ही एक्सचेंज करून, तर तेवढ्याच रकमेला आम्ही परत बायबॅक करू. अशा बेसिसवरती ही गाडी आम्ही देऊ शकतो. तुम्हाला शिकण्यासाठी गाडी पाहिजे असेल तर येऊ शकता फोर्ड कंपनीची आयकन गाडी घेण्यासाठी. खूप खूप धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी तुम्हाला दाखवतोय ही डिझेलमध्ये गाडी मित्रांनो, टोयोटा कंपनीची इटिओस गाडी. गाडीचा मॉडेल आहे दोन हजार बाराचं. गाडी प्रीमियम लुकमध्ये येते मित्रांनो, लक्झरी गाडी आहे. आणि गाडीचं जे आम्ही ऑफर ठेवली होती ती ठेवली होती तीन लाख तीस हजार रुपयाची. पण दसऱ्यानिमित्त मित्रांनो तुमचा दसरा आपल्याला करायचा एकदम कमी रेटमध्ये. गाडी व्यवसायासाठी पण चांगली आहे. डिझेलमध्ये तुम्हाला मित्रांनो वीस बावीसचा ॲव्हरेज देईन गाडी. गाडी फक्त आणि फक्त दोन लाख पासष्ट हजार रुपयाला फुल अँड फायनल देत आहे मित्रांनो. या रेटमध्ये कुठंच गाडी नाही. टोयोटा कंपनीची इटिओस म्हणजे एकदम ब्रँड गाडी आहे. या इंजन चेक करा, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर आणि गाडी दोन लाख पासष्ट हजार रुपयाला घेऊन जा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही जर डस्टरचे फॅन असाल तर तुमच्यासाठी एकदम जबरदस्त गाडी आलेली मित्रांनो, रेनॉल्ट कंपनीची डस्टर गाडी. गाडीचा मॉडेल आहे दोन हजार चौदाचं. गाडीची आपण ऑफर ठेवली होती तीन लाख चाळीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त मित्रांनो एकदम रेट ड्रॉप केलाय आपण आणि ड्रॉप करून फुल अँड फायनल तुम्हाला गाडी देतोय दोन लाख पासष्ट हजार रुपयाला. मित्रांनो तुम्ही खरंच ऐकलं असाल, दोन लाख पासष्ट हजार रुपयाला दोन हजार चौदाची गाडी. गाडी डस्टर आहे मित्रांनो, गाडीचं इंजन एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर. या मित्रांनो गाडीवरती लोन तुम्हाला दोन दहा दोन वीस पर्यंत देऊन टाकीन. पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरा आणि आजच या गाडीचे मालक बना मित्रांनो. तर एक्सचेंजची सुविधा आहे, लोनची सुविधा आहे. आजच फुल अँड फायनल करून गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी घेऊन आलोय तुमच्यासाठी खास करून दोन हजार चौदाची एकदम बजेटमधली गाडी मित्रांनो. दोन हजार चौदा एम एच अडतीस म्हणजे बुलढाणा पासिंगची गाडी. बुलढाण्यावरनं लोक, लोणारवरनं जे लोक बघू राहिले, तुमच्या भागातली गाडी आणली तुमच्यासाठी. दोन लाख पन्नासची आम्ही ऑफर ठेवली होती, पण यावेळेस बुलढाण्याच्या लोकांचं आपल्याला एकदम स्वागत करायचं आहे. कमीत कमी रेटमध्ये तुमच्या भागात भेटणार नाही असा दर्जेदार रेट तुम्हाला द्यायचा मित्रांनो. फक्त आणि फक्त दोन लाख अकरा हजार रुपये शुभ आकडा देऊन टाका आणि ही गाडीचे मालक बनून जा. लोन पाहिजे दीड एक साठ एक सत्तर पर्यंत तुम्हाला लोन करून देतो. तीस चाळीस हजार रुपयाच्या डाऊन पेमेंटचा तयारी ठेवा, पाच हजार रुपये महिन्याचा हप्ता भरायची तयारी ठेवा आणि मोटरसायकल सोडून द्या आणि स्वतःच्या फॅमिलीसाठी एकदम मस्तपैकी दोन हजार चौदाची alto घेऊन जा मित्रांनो. गाडी एकदम इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर गाडी. या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करून बुक करून टाका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर ही जी गाडी तुम्ही आज बघताय ही एम एस सोळा नंबरमध्ये मित्रांनो. एम एस सोळा म्हणजे आपल्या अहिल्यानगरची पासिंग आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे मित्रांनो. फर्स्ट ओनरमध्ये गाडी डिझेलमध्ये, गाडी जमिनी खालून उंची जबरदस्त आहे. निसान कंपनीची टेरेनो गाडी आहे. गाडी सिल्वरमध्ये मित्रांनो. गाडीची ऑफर आपण ठेवली होती तीन लाख पन्नास हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण रेट एकदम स्लॅश डाऊन केलेले मित्रांनो. तुम्हाला देणार आहे मी फक्त आणि फक्त दोन लाख सत्तर हजार रुपयाला मित्रांनो. दोन हजार चौदाची गाडी, गाडीचा ओनर फर्स्ट, एम एस सोळा नंबरमध्ये, गाडी डिझेलमध्ये, फक्त आणि फक्त दोन लाख सत्तर हजार रुपयाला. लोन करून देतो तुम्हाला दोन लाख वीस ते तीस हजार रुपये. गाडीचा हप्ता येईल चार पाच हजार रुपयाच्या आसपास मित्रांनो, पाच सव्वा पाच हजारच्या आसपास हप्ता येईल तुम्हाला. आजच या हाईटमधली गाडी छाप करून टाका, गावामध्ये घेऊन जा मित्रांनो. एम एस सोळा नंबरची फर्स्ट ओनर गाडी डिझेलमधली फक्त आणि फक्त दोन लाख सत्तर हजार रुपयाला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही गाडी बघताय तुम्ही, मारुती सुझुकी कंपनीची SWIFT गाडी आहे. गाडी दोन हजार तेराची आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. कलर व्हाईटमध्ये मित्रांनो. गाडीची जी ऑफर ठेवली होती, फर्स्ट ओनरची गाडी, डॉक्टर यूज गाडी आहे मित्रांनो. गाडीची ऑफर आपण ठेवली होती चार लाख पन्नास हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केला आहे मित्रांनो, तीन लाख नव्वद हजार रुपयाला. दोन हजार तेराची फर्स्ट ओनर व्हाईट कलरमधली गाडी आज फायनल करून टाका मित्रांनो. गा- आम्हाला कॉल करायचं आहे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला आणि आजच गाडी ही फायनल करून दसऱ्यासाठी तुम्हाला घेऊन जायची मित्रांनो. या तयारीने बिंदास आणि घेऊन जा गाडी. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी बघू राहिली तुम्ही, डॅटसन कंपनीची गो प्लस गाडी मित्रांनो. गाडी सेव्हन सीटरमध्ये येते. गाडी बाराशे सीसी मधली आहे मित्रांनो. गाडी सीएनजी सहित आहे. आणि मित्रांनो, या गाडीची आपण ऑफर ठेवली होती दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये, पण फुल अँड फायनल आपण ही गाडी दसऱ्यानिमित्त करणार आहोत फक्त आणि फक्त दोन लाख एकवीस हजार रुपयाच्या शुभ आकड्यावरती. गाडीवरती तुम्हाला लोन देणार आहोत आपण एक लाख साठ ते सत्तर हजार रुपये. हप्ता येणार आहे फक्त पाच हजार रुपये. सीएनजी वरती गाडी ॲव्हरेज देणार आहे कमीत कमी पंचवीस ते सत्तावीस ॲव्हरेज. एकदम लो बजेटमध्ये गाडी मित्रांनो. या, इंजन कडक आहे, पेपर क्लिअर आहे. या आणि गाडी घेऊन जा. पुढे पुढे यायचं तुम्हाला newasa raj car मॉल, चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी फायनल करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी बघू राहिली तुम्ही, दोन हजार बाराची गाडी आहे. गाडीचा कलर रेड आहे. गाडी मित्रांनो सेकंड ओनरमध्ये आहे. गाडीची जी ऑफर आपण ठेवली होती तीन लाख चाळीस हजार रुपये, दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केलेला आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त आपण देऊ राहिलो दोन लाख ऐंशी हजार रुपयाला मित्रांनो. या मारुती सुझुकी कंपनीची SWIFT गाडी एकदम चेरी रेडमध्ये मस्तपैकी, गाडीचं इंजन वगैरे कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर. या आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची I twenty गाडी मित्रांनो. आस्था व्हेरियंट म्हणजे बटन स्टार्ट मधली गाडी आहे मित्रांनो. गाडीचा कलर व्हाईट आहे. गाडीचा नंबर एम एच पंधरा मध्ये आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. गाडीचा मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. गाडी डिझेलमध्ये आहे मित्रांनो. गाडीची आपण ऑफर ठेवली होती चार लाख पंचवीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण फुल अँड फायनल रेट आपण तीन लाख नव्वद हजार रुपयाला ही गाडी देणार आहे मित्रांनो. या आणि ह्या ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह मारा. शंभर टक्के तुम्हाला बेस्ट बेस्ट रेटमध्ये डील भेटत आहे मित्रांनो. या आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगरचे लोक जे बघू राहिले मित्रांनो, एम एस सोळा तुमच्या भागातली गाडी आणली मित्रांनो. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. खास करून तुमच्यासाठी गाडीची आपण ऑफर ठेवली होती तीन लाख ऐंशी हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त दोन हजार एकोणीसचं मॉडेल मित्रांनो, फर्स्ट ओनरमध्ये तुमच्यासाठी मी देणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख एकावन्न हजार रुपयाला. लोन तुम्हाला याच्यावरती तीन वीस, तीन दहा पर्यंत लोन करून देऊन टाकेन. येताना आधार कार्ड, पॅन कार्ड, सिबिल वगैरे सगळं घेऊन या. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, एम एस सोळा आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. आणि नंबरवरती कॉल करा. दसरा साजरा करून टाकायचा आपल्या यावेळेस आणि ह्या चावीच्या मालक तुम्हाला बनवायचं मित्रांनो. या तयारीने आणि गाडी घेऊन जा. फक्त आणि फक्त दोन लाख सॉरी तीन लाख एकावन्न हजार रुपयाला गाडी, तीन लाख एकावन्न हजार रुपये, दोन हजार एकोणीसची गाडी. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, एम एच बारा नंबर, सिल्वर कलर, दोन हजार सतराची गाडी मित्रांनो तुमच्यासाठी खास घेऊन आलो. एम एच बारा, पुण्यातले लोक जे बघू राहिले, पुण्यात नाही त्या किमतीत, एकदम इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर. आम्ही ऑफर ठेवलेली होती तीन लाख चाळीस हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट ड्रॉप केला मित्रांनो. फक्त आणि फक्त तुम्हाला तीन लाख अकरा हजार रुपये शुभ आकड्यामध्ये ही गाडी दोन हजार सतराच्या मॉडेलमधली एकदम बॉटम रेटमध्ये तुम्हाला देत आहे. दोन लाख ऐंशी नव्वद हजार रुपयेपर्यंत आपण लोन करून टाकू. तीस चाळीस हजार रुपयामध्ये मालक बना मित्रांनो. साठ सहा सात हजार रुपयेपर्यंत तुम्हाला हप्ता येणार आहे मित्रांनो. आणि alto पिळ्याची अंगठी आहे. बिंदास चॉईस करून गाडी घेऊन जा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, गाडी आहे दोन हजार तेराची, मित्रांनो, फर्स्ट ओनरमध्ये दोन हजार तेराची गाडी, व्हाईट कलरमध्ये, दोन हजार तेरा, company fitted C N G, white colour, M H शेहेचाळीसचा number. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये मित्रांनो. या गाडीची आपण ऑफर ठेवली होती दोन लाख ऐंशी हजार रुपये. दसऱ्यानिमित्त आपण रेट एकदम कमी केला मित्रांनो आणि तुम्हाला बेस्ट डीलमध्ये मी देत आहे दोन लाख पंचवीस हजार रुपयाला दोन हजार तेराची first owner company fitted C N G मध्ये मॉडेल wagonr. या आणि गाडी घेऊन जा. तर मित्रांनो, लोन एक्सचेंजची सुविधा सगळी उपलब्ध आहे. कॉल करा या नंबरला, सगळे डिटेल फोटो बिटो मागून घ्या आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, इतर मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज ही जी गाडी बघू राहिली तुम्ही, हुंडाई कंपनीची ग्रँड I ten गाडी मित्रांनो. गाडी बाराशे सीसी मध्ये येते. गाडीचा मॉडेल आहे दोन हजार बाराचं. गाडीची जी आपण ऑफर ठेवली होती एक लाख नव्वद हजार रुपये, पण तुम्हाला दसऱ्यानिमित्त एकदम बॉटम लाईन मध्ये मी आज रेट करू राहिलो मित्रांनो, फक्त आणि फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला तुम्हाला गाडी देतोय. गाडी दोन हजार बाराचं मॉडेल आहे. गाडीचं इंजिन एकदम कडक आहे, नॉन ऍक्सिडेंटल आहे, पेपर क्लिअर आहे. या तुम्ही समक्ष गाडी बघा, टेस्ट ड्राईव्ह मारा. एक लाख चाळीस हजार रुपयाला हुंडाई कंपनीची ग्रँड I ten दोन हजार बाराचं मॉडेल. मित्रांनो, याचे पूर्ण डिटेल फोटो मागून घ्या. लोन बिन काय होणार नाही. पूर्ण तुम्हाला गाडी ही टेबल कॅश करावं लागेल. आणि कुठल्या नंबरला कॉल करायचा आहे, तर आपला जो नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा. आणि आजच दसऱ्यानिमित्त तुम्हाला हा रेट देण्यात आलेला आहे. नॉन निगोशिएबल रेट आहे, फिक्स रेट आहे. या आणि ही गाडी डन करून फायनल करून टाका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आणि आज ही जी गाडी आलेली आहे दोन हजार बाराची मारुती सुझुकी कंपनीची SWIFT गाडी. मित्रांनो, स्विफ्टच्या बाबतीत आता काय सांगायचं, मारुती म्हणजे एकदम पिळ्याची अंगठी. दोन हजार बाराचं मॉडेल. दसऱ्यानिमित्त आम्ही तीन लाख चाळीस हजारची ऑफर ठेवली होती, पण दसऱ्यानिमित्त आपण एकदम रेट बॉटम लाईन करत आहोत मित्रांनो. दोन हजार बाराची पेट्रोल गाडी, एकदम फर्स्ट ओनरमध्ये, फुल एकदम कंडिशनमध्ये, white colour, V X I व्हेरियंटमध्ये. Bottom line तुम्हाला रेट देत आहे एकदम दोन लाख ऐंशी हजार रुपये. फक्त आणि फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयाला ही गाडी घेऊन जा मित्रांनो. लोन तुम्हाला दोन लाख वीस हजार पर्यंत देतो करून. हप्ता येईन तुम्हाला साडेसहा हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला हप्ता येईन मित्रांनो. महिन्याला हप्ता भरून स्वतःच्या गाडीचे तुम्ही मालक होऊ शकता. कॉल करायचा कुठं? newasa raj car मॉल येथे चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा आणि आजच गाडी बुक करून टाका दसऱ्यानिमित्त. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, गाडी तुम्ही बघू राहिले के टेन. ही जो व्हिडिओ बघतोय भगव्या कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. एम एच बारा नंबर आहे गाडीचा. गाडी तुम्हाला भेटणार आहे दोन हजार सोळाची गाडी भेटणार आहे सीएनजी सहित, पण गाडी ऑटो गिअरमध्ये, ऑटोमॅटिक, म्हणजे लेडीजसाठी चांगली आहे, वयस्कर लोकांसाठी चांगली आहे, घरातले प्रत्येक जण वापरू शकता मित्रांनो. गाडी क्लच ब्रेक वारंवार, ज्याला ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायची त्याच्यासाठी सर्वोत्तम आहे. के टेन म्हणजे एक हजार सीसी. सीएनजी मध्ये तुम्हाला ॲव्हरेज चांगलं भेटणार आहे. चौतीस पस्तीसच्या आसपास मायलेज देईल गाडी मित्रांनो. गाडीची आम्ही ऑफर ठेवली होती दोन लाख नव्याण्णव हजार रुपये, पण दसऱ्यानिमित्त खूप रेट ड्रॉप केला मित्रांनो. तुमच्यासाठी फक्त आणि फक्त दोन लाख एकावन्न हजार रुपयाला आपण गाडी देणार आहे मित्रांनो. कॉल करा चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला. आणि दसऱ्यासाठी विशेष ऑफर दिलेली मित्रांनो. लोन तुम्हाला दोन लाख दहा, दोन वीस पर्यंत तुम्हाला लोन होऊन जाईल मित्रांनो. तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा. गाडीचा हप्ता येणार आहे साडेपाच सहा हजार रुपये. कॉल करा या नंबरला, तुमचं सिबिल चेक करून घ्या आणि ही चावी तुमची वाट बघू राहिली. मालक होऊन जा. मारुतीची पिळ्याची अंगठी, एक हजार सीसीची सीएनजी सहित, दोन हजार सोळाचा मॉडेल, ऑटो गिअर शिफ्टमध्ये आणि फक्त रेट दिलाय दोन लाख एकावन्न हजार रुपये. दर्जेदार किंमत दिली. शोधा मार्केट पूर्ण, एम एच बारा नंबरची तर तुम्हाला भेटणारच नाही या रेटमध्ये. या आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, ही जी गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची एर्टिगा, मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो. गाडी डिझेलमध्ये डिझेलमध्ये तुम्हाला माहिती आहे गाडी अठरा वीसच्या आसपास मायलेज देते आणि गाडीमध्ये सेवन सीटर आहे. गाडीमध्ये तुमची पूर्ण फॅमिली बसू शकते. गाडीचा जो व्हेरियंट आहे तो आहे झेड डी आय. जसं एल डी आय तर व्ही डी आय तर त्याच्यानंतर झेड डी आय. तर टॉप मॉडेलची गाडी मित्रांनो, गाडी दोन हजार तेराचा मॉडेल आहे आणि गाडीची आपण ऑफर ठेवली होती पाच लाख पंचवीस हजार रुपये, पण फुल अँड फायनल दसऱ्याच्या निमित्त आपण ही गाडी करून देत आहोत फक्त आणि फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. तर या मित्रांनो, गाडीची टेस्ट ड्राईव्ह मारा आणि आजच या नंबरला कॉल करून लोन व एक्सचेंजची सुविधा सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. एक्सचेंजमध्ये तुमची कुठली गाडी द्या आणि गाडी फायनल करून तुम्ही घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. आज ही जी गाडी बघू राहिले तुम्ही, रेनॉल्ट कंपनीची kwid गाडी आहे मित्रांनो. मेहंदी कलरमध्ये गाडी आहे, मिलिटरी कलर आहे मित्रांनो. गाडी दोन हजार सोळाची असणार आहे. गाडीचा व्हेरियंट आर एक्स टी आहे आणि आम्ही गाडीची ऑफर जी ठेवली होती ती तीन लाख वीस हजार ठेवली होती, पण दसऱ्यानिमित्त एकदम रेट कमी केला मित्रांनो. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला तुम्हाला आज ही गाडी देत आहे मित्रांनो. लोन पाहिजे दोन लाख रुपयापर्यंत आपण लोन करून देऊन टाकू. साडेपाच सहा हजार रुपये हप्ता असणार आहे. गाडीचं इंजिन एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर. या गाडी टेस्ट ड्राईव्ह मारा आणि घेऊन जा बिंदास. नंबरला कॉल करा, फोटो बिटो मागून घ्या. नेवाशाला या, राज कार मॉल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी बघू राहिले तुम्ही, मारुती सुझुकीची पिळ्याची अंगठी alto गाडी. गाडी एम एच पंचवीस नंबरमध्ये आहे मित्रांनो. गाडीचा ओनर फर्स्ट आहे, पहिल्या फर्स्ट ओनरची गाडी आहे. गाडी इंजिन एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर, एकदम टप टप गाडी. तीन लाख पस्तीसची आम्ही ऑफर ठेवली होती. दसऱ्यानिमित्त एकदम रेट ड्रॉप करतोय मित्रांनो. दोन हजार सतराची गाडी, फर्स्ट ओनरची गाडी तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख अकरा हजार रुपयाला. लोन करून देईल तुम्हाला याच्यावरती अडीच लाख रुपये. पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंटची तयारी ठेवा आणि सहा सात हजार रुपये महिन्याचा हप्ता भरायची तयारी ठेवा आणि ही गाडीची चावी जी आहे ती तुम्ही घेऊन जा. आणि मित्रांनो, लोन एक्सचेंज सुविधा सगळी उपलब्ध आहे. बिंदास या. कुठे यायचंय? newasa raj कार मॉल यायचंय आणि पिळ्याची अंगठी म्हणजे मारुतीची alto घेऊन जायची मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे मारुती आठशे सीसी मधली ॲव्हरेज किती देते? पंचवीस सत्तावीस ॲव्हरेज एकदम आरामशीर देते मित्रांनो. या आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद. मित्रांनो, एकदम पिळ्याची अंगठी एम एच बारा नंबर मधली, खास करून पुण्यातले लोक जे बघू राहिले किंवा आपल्या अहिल्यानगरचे जे लोक बघू राहिले मित्रांनो, कंपनी फिटेड सीएनजी मध्ये हा जो मॉडेल आलेला आहे, मारुती सुझुकी कंपनीची alto गाडी, दोन हजार सतराचा मॉडेल, तीन लाख वीस हजार रुपये आपण ऑफर ठेवली होती. दोन हजार सतराचा मॉडेल, कंपनी फिटेड सीएनजी मधली. आणि मित्रांनो, दसऱ्यानिमित्त मी विशेषतः एकदम रेट बॉटम लाईन करून देतो मित्रांनो. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये फुल अँड फायनल तुम्हाला ही गाडी देतो. एकदम मस्त इंजन कंडिशन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर क्लिअर. गाडी मागण्यासाठी कुठे यायचं आहे मित्रांनो? newasa raj कार मॉल येथे. गाडीचे फोटो मागवायचे तर कॉल करा चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला आणि आजच ही गाडी फुल अँड फायनल करा. मारुतीचे स्पेअर पार्ट सगळीकडे उपलब्ध आहे. चाळीस ॲव्हरेज देते. मोटरसायकलीसारखी तुम्ही बिंदास वापरू शकता. लोन एक्सचेंज सुविधा अख्ख्या महाराष्ट्रभर उपलब्ध आहे. कॉल करा फक्त, आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाठवा, तुमचं सिबिल चेक करून टाकू आणि लगेच तुम्हाला त्वरित एक्सचेंजमध्ये काही मोटरसायकल असते ती घेऊन टाकू आणि तुम्हाला ही गाडी देऊन टाकू. दोन हजार सतराचा मॉडेल, कंपनी फिटेड सीएनजी मधला मॉडेल, फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये. धन्यवाद. तर मित्रांनो, तुमच्यासाठी बघू राहिले तुम्ही एम एस सोळा अहिल्यानगरची गाडी सीएनजी मध्ये, व्हाईट कलर, दोन हजार चौदाची गाडी. गाडी फर्स्ट ओनर मध्ये मित्रांनो. गाडीची आपण ऑफर ठेवली होती दोन लाख पन्नास हजार रुपये, सीएनजी मध्ये होती गाडी आणि आहे. तर मित्रांनो, दसऱ्यानिमित्त रेट एकदम ड्रॉप केलेला आहे. सीएनजी सहित व्हाईट कलर, फर्स्ट ओनर, दोन हजार चौदाची देणार फक्त आणि फक्त दोन लाख पंधरा हजार रुपयाला मित्रांनो. या गाडी चॉईस करा आणि गाडीची टेस्ट ड्राईव्ह मारा आणि गाडी घेऊन जा. मित्रांनो, लोन एक्सचेंजची सुविधा सगळी उपलब्ध आहे. लोन तुम्हाला एक सत्तर एक साठ पर्यंत लोन तुम्हाला मिळून जाईल. पाच पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट येईल तुम्हाला. हप्ता येईल तुम्हाला साडेचार पाच हजार रुपये. सीएनजी मध्ये तुम्हाला पस्तीस चाळीस ॲव्हरेज भेटेल. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. या, चक्कर मारा. पिळ्याची अंगठी आहे, बिंदास घेऊन जा मित्रांनो. धन्यवाद.